आपल्या मस्तकावर बसतं. म्हणून पटत नसलं तर हा, पटत असलं तर हो, आणि त्याच्या पलीकडे असलं, त्याच्या पुढे जर पुढचं असलं तर हे, आणि जर नाहीच आपल्याला कळत नसलं तर उग. हे वाक्य. म्हणून ही समोरला व्यक्ती बोलत असताना त्याला कसा प्रतिसाद द्यावा हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. तसं पार्वतीला झोप लागली आणि त्या चार वाक्यातून तो पक्षी याला आवाज देऊ लागला. 10व्या स्कंदामध्ये कथा संपली. कथा संपल्यानंतर महादेव डोळे उघडले. डोळे उघडून पाहतात समोर बसलेली पार्वती निद्रा अवस्थेमध्ये गाढ झोपलेली. पार्वती पार्वती म्हणल्या म्हणल्या पार्वतीने डोळे उघडले. तुम्ही झोपी गेलात, पण मला तुमच्या आवाजामध्ये आवाज देणारा कोण होता? मला प्रतिसाद कोण देत होता तुमच्या आवाजामध्ये? त्यावेळेस असं नजर टाकली. नजर टाकल्यानंतर त्या अंड्यावर दृष्टी पडली आणि त्या अंड्याला तडा गेला आणि त्यातून पोपट नावाचा प्राणी पडू लागला. महादेवाने सांगितलं, पती पती पत्नीचा संवाद म्हणजे कथा तू ऐकलेली आहेस, आज मी तुला जिवंत सोडणार नाही. पुढे महा ते याच्यामध्ये शक्तीच निर्माण राहणार नाही. अशा ठिकाणी मला जागा स्थळ प्राप्त करावं लागेल. एक माय माऊली म्हणजे व्यासांची पत्नी अंगणामध्ये दुपारी 12 वाजता उभा टाकली होती. केस मोकळे सोडलेले, तोंडानं जांभळी देत होती. दुपारचे 12 वाजले, आ केली. यानं म्हणलं, जगात सुंदर सगळ्यात जागा जर कोणती असेल त्या माता माऊलीचं पोट आहे का, तर हिच्या पोटातून मला बाहेर कुणीच काढणार नाही. सूक्ष्म रूप धारण केलं आणि आत प्रवेश केला, गर्भामध्ये जाऊन बसला. गर्भात जाऊन बसल्यानंतर महादेवाने पाहिलं. महादेवाने हार मानली आणि तिथून महादेव माघारी निघाले. ज्यावेळेस महादेव माघारी निघाले त्यावेळेस 4 महिने नाही, 9 महिने नाही, 12 महिने नाही, 12 वर्ष झाली तरी ते बाहेर येत नव्हतं. पण ती व्यासांची पत्नी काही म्हणत नव्हती, माझ्या गर्भामध्ये जे वाढणार आहे ते माझं बाळ आहे. 9 महिने 9 दिवसाला जन्म घेतं, पण 9 वर्ष होऊन गेले, 10, 11, 12वं वर्ष लागलं तरी हे जन्म घेत नाही. देवतांनी मिटिंग घेतली. म्हणून आपल्याला सुद्धा जन्माला पाठवताना देवाच्या इच्छेनं आपण जन्माला आलो. आलं का लक्षात? येणं आपल्या हातामध्ये नाही आणि जाणंही आपल्या हातामध्ये नाही. एवढंच आहे, येण्याचा आनंद साजरा करतो, जाण्याचं दुःख व्यक्त करतो. एवढं आपल्या हातात आहे. आले की पेढे वाटतो, गेले की रडून रडून वेड होतो. आपल्या हातामध्ये काय आहे? ना जन्माला आणायची शक्ती आपल्या हातात आहे, ना मृत्यूला गेल्यानंतर त्याला जिवंत करायचं सामर्थ्य आपल्या हातात आहे. देवतांनी मिटिंग घेतली, म्हणले व्यासांची पत्नी तिच्या अंतकर पोटामध्ये हे 12 वर्ष झालं बसलं, हे बाहेरच येत नाही, काय करावं लागेल? माझे भगवान विष्णू त्या ठिकाणी गेले आणि त्या माता माऊलीच्या गर्भाला कान लावलं, मुख लावलं आणि विनंती करू लागली, हे राजा, तू 12 वर्ष झालं गर्भामध्ये बसलास, बाहेर ये, जन्म घे.
हे जग खूप सुंदर आहे, हे मृत्यूलोक खूप सुंदर आहे, हे सृष्टी खूप सुंदर आहे. या मृत्यू लोकामध्ये देव आहेत, या मृत्यू लोकामध्ये मंदिर आहेत, या मृत्यू लोकामध्ये मंदिरात जाणारी भक्त आहेत आणि या मृत्यू लोकामध्ये देवाची आरती करणारी महान साधू संत आहेत. जन्म घे आणि सुंदर जग पहा. त्यावेळेस त्यांना आतून आवाज दिला, हे जग सुंदर आहे, पण या सुंदर जगामध्ये एक विचित्र नावाचा संसार आहे. मी जन्म घ्यायला तयार आहे, पण या संसारामध्ये मात्र मला अडकायचं नाही. जर कदाचित या संसारामध्ये मी जन्म घेऊन अडकलो तर भुंग्यासारखी माझी गत होईल. लाकडातून भुसा काढून मी पलीकडे जाईन एवढी शक्ती त्याच्यामध्ये होती. पण एखाद्या ब्रह्मकमळाचा आस्वाद घेण्यासाठी त्या कमळावर बसला, पण कमळात त्याचा मृत्यू झाला. लाकडातून जिवंत राहिला पण कमळातून मृत्यू झाला. असं संसार आहे. जो संसारामध्ये गेला तो संसारामध्ये गुरफटूनच मेला. म्हणून मला जर या संसारामध्ये तुम्ही अडकवत नसाल तर मी यायला तयार आहे. विष्णूंनी बाहेरून वचन दिलं, वचन घ्या, तुम्ही जन्माला या, पण लागलीच तुम्ही भक्ती करायला तत्पर राहा. म्हणल्या म्हणल्या 12 वर्षाला त्याचा जन्म झाला आणि जन्म घेताच तो पळू लागला.
बामणाचे पोर एक खेळासी भ्याले. 12 वर्ष लपाले. बाहेर आले.
बामणाचे पोर एका खेळाशी व्हाले, लागलीच पळून गेले रे. कोणत्या खेळाला भिले त्यांनी? ज्या खेळामध्ये तुम्ही आम्ही आज रममाण झालो त्या खेळाचं नाव आहे संसार. त्या खेळामध्ये विरक्ती निर्माण केली की भक्ती निर्माण होते, आणि तिकडे जर विरक्ती नाही निर्माण झाली तर इकडे भक्ती निर्माण होत नाही. म्हणून एक म्हण आहे, तिकडे असावं लागतं वित्त, इथं असावं लागतं चित्त. बरोबर आहे? तिकडं कधी वित्त निर्माण होत नाही आणि इकडं कधी चित्त, बोला बोला, लागत नाही. आणि ज्याचं चित्त लागत नाही, जन्मभर भक्ती केली तरी त्याचं फळ मिळत नाही. तसं तिकडे वित्त निर्माण, त्यांनी विचार केला वित्त निर्माण होत नाही.
सांगितलं ज्ञानोबरांनी, संसारी असावे असोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा. संसारी असावं पण असल्यासारखं नसावं. तसं प्रत्येकाचं जीवन नसतं, तसं मला वाटतं मामाचं जीवन आहे, है की नाही? बरोबर आहे का? संसार करता आपण, पण साधू संतांचं मन संसारात नसतं, देह संसारात असतो. आणि देवाला तुमचं शरीर लागत नाही. झोपलेल्या मावशी, मी तुम्हाला झोपूच देणार नाही. तुम्ही किती डुकली घेण्याचा प्रयत्न करा, तुम्ही झोपलात की सगळं पाप माझ्याकडे येईल की हो. त्याच्यामुळे तुम्ही जागे राहा. मग मात्र या संसाराची त्याला भीती वाटली होती. तो खेळ म्हणजे संसार. इथल्या पिंपळ पानावरती मृत्यू एक पान आहे, मृत्यूलोक एक पान आहे. इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, या जगण्यावर या. पण पुढे मात्र पुत्र पळू लागला आणि पित्याला मोह जडला आणि पित्याला मोह जडला. पिता मात्र पाठीमाग पळू लागले. पळताना लक्षामध्ये आलं, आपली आई जाग्यावर बसले पण आपले पिताजी आपल्या माग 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 येतात. त्यावेळी थोडस माघारी वळून पाहिलं, पुत्रा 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 पुत्रा, हाक मारली. हाक मारल्यावर माग वळले, पण माग वळल्यावर म्हणतात, ऐका, यौवमनुपेतमपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर जुहाव पुत्रेति तन्मया तरवोभिनेदो स्तं सर्वभूतहृदयं मुनिमानतोऽस्मि. ए बाळा, अरे तुझा पिता तुझ्या पाठीमागे येतोय, तुझा मोह याला जडलेला आहे. त्या ठिकाणी थांबला, पण तो कोण होता पळणारा? आत गर्भामध्ये गेला तेव्हा पोपट होता, पण बाहेर आला तेव्हा तो शुकदेव झाला.
बोलो शुकदेव महाराज की, व्यास मुनी शुकाचार्य महाराज की ज्यावेळी ते शुकदेवजी महाराजांनी सांगितलं, बाबा, मी माघारी येण्यासाठी पळत नाही, मी पुढे जाण्यासाठी पळतो.
जय.
याचं कारण पुढे जाते यांचे उमटती माग, भांबावले जग आड राणी. आड मार्गाने चालणाऱ्या लोकांच्या संगतीमध्ये मला जीवन आयुष्य आणि हे माझे दिवस मला खर्च करायचे नाही. मला साधू संतांच्या सानिध्यामध्ये माझे आयुष्य, माझे दिवस आणि माझा क्षण मला खर्च करायचा आहे. माझ्या आयुष्यातला एकही दिवस असा नाही गेला पाहिजे की देवाचं मुख मी पाहिलं नाही. माझ्या आयुष्यातला एकही क्षण असा नाही गेला पाहिजे, नाम माझ्या मुखात नाही आलं पाहिजे. आणि माझ्या आयुष्यातला एकही दिवस असा नाही गेला पाहिजे की या दोघाला सोडून मी जगतोय. याला जगणं म्हणत नाही, त्याला मरणं म्हणतात. म्हणून मला जगू द्या आणि मला जाऊ द्या. शुकदेवजी राजा पुढे निघाले. शुकदेवजी राजा जात असताना फिरता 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 एका बाजूनं ब्रह्मदेवाचे चार पुत्र एका भगवान मंदिराच्या समोर आले. भगवंताचं मंदिर पाहिलं. मंदिर पाहिल्यानंतर त्या मंदिराच्या बाहेर जय आणि विजय नावाचे दोन द्वारपाल उभा टाकले होते. त्याची वेळ संपलेली होती. द्वार लावलं, त्याला कुलूप घातलं, इकडून इकडून जय आणि विजय उभा टाकले. पण ही चार पुत्र ब्रह्मदेवाचे पुढे आले. या सध्या देव मात्र निद्रा अवस्थेमध्ये आहे. देवाच्या दर्शनाची वेळ संपलेली आहे, तुम्ही उद्या या आणि देवाचं दर्शन घ्या. या चौघांनाही राग आला. यांनी सांगितले, आम्हाला ओळखलं नाहीस का? आम्ही कोण आहोत? त्यांनी म्हणले, तुम्ही कोण आहेत मला याच्याशी घेणं देणं नाही, पण देव मात्र निद्रा अवस्थेमध्ये आहेत. मी आता दर्शनाला तुम्हाला आत जाऊ देत नाही, याची दखल तुम्ही घ्या. पण यांना गर्व, थोडासा अहंकार प्राप्त झाला की आम्ही ब्रह्मदेवाचे पुत्र आहोत. आमच्या बापाला तुम्ही ओळखत नाही का? आम्ही चारही पुत्र ब्रह्मदेवाचे आहोत. संसाराचा त्याग केला आणि भगवंताच्या प्राप्तीसाठी निघालोय फिरत. उघडा दार आणि घेऊ द्या दर्शन. यांनी म्हणले, आम्हाला दार उघडण्याची बंदी आहे, वेळ संपलेली आहे, म्हणून हात जोडून तुम्हाला विनंती करतो, तुम्ही माघारी जा आणि उद्या दर्शनासाठी या. अरे, आम्ही माघारी जातो का? कोण आहोत आम्ही? सनक सनंदन सनकादिक सनत कुमार. या चौघांचा तुम्हा दोघाला शाप आहे. काय शाप? तीन जन्म तुम्ही राक्षस व्हाल आणि राक्षस होऊन मराल. मराल म्हणल्या म्हणल्या हे वाक्य माझ्या भगवंताच्या कानावर पडलं आणि देव जागी झाली आणि बाहेर आले. द्वार काढलं, दोघांनी देवाचे चरण धरले. जय आणि विजयने विनंती करू लागले, देवा, आजपर्यंत तुमच्या चरणाची सेवा या जीवाला प्राप्त झाली, पण पहा, एवढी सेवा केली पण आम्हाला फळ काय मिळालं? शाप मिळाला. या शापातून आम्हाला मुक्त करा. आम्ही काही कुणाचं वाटोळं केलं नाही, आज तुमची सेवा केली म्हणून तुमच्यावर आमचा अधिकार आहे, तुम्ही आम्हाला शापातून मुक्त करा. म्हणल्या म्हणल्या देवाने सांगितले, घाबरू नका. देवाला माहित होतं दिलेला शाप माघारी घेता येत नाही, पण शापातून मोक्ष मिळण्यासाठी, मुक्ती मिळण्यासाठी काहीतरी साधन साधता येतं. देवाने सांगितले, जरी तुमचा राक्षसाचा जन्म झाला तर तुम्हाला नेण्यासाठी यम येणार नाही, तुम्हाला नेण्यासाठी मी अवतार घेईन.
तिन्ही तीन जन्म तुमचे राक्षसाचे होतील, पण मी अवतार घेईन. पहिला जन्म हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू होईल, दुसरा जन्म रावण आणि कुंभकर्ण होईल आणि शिशुपाल आणि वक्रदंत होईल. तुमचे अवतार, तुमचे जन्म होतील आणि माझे अवतार होतील. म्हणल्या म्हणल्या त्या दोघालाही आनंद वाटला. हे चौघही तिथून तीर्थयात्रा करण्यासाठी निघून गेले. कौरव आणि पांडवाच्या युद्धामध्ये थोडीशी तानातानी चालू झाली, युद्ध चालू झालं. कौरव आणि पांडवाचं युद्ध म्हणजे महाभारत. भांडणामध्ये कधी कुणाचं चांगलं झालं नाही. एकाची हार होते, दुसऱ्याची जीत होते. दोघांचा बी विजय झाला, पण उपयोग वेगळा आहे. गड्यावांचे दोन कानाचा उपयोग वेगळा आणि बायाच्या दोन कानाचा उपयोग वेगळा. गडी इकडून ऐकतात आणि तिकडून सोडून देतात आणि बाया
दोन्ही कोण
बाया इकडून ऐकतात, इकडून बी ऐकतात आणि तोंडानं जाऊन सोडून देतात. पेटलंच म्हणून समजा, बरोबर आहे का? म्हणजे किती कान बायाला? तोंडाला धरून तीन कान. तस युद्ध पेटलं आणि त्या युद्धामध्ये मी काल सांगितलं, व्यासांनी महाभारत ग्रंथ लिहिला, पण दुःख व्यासांना झालं. ज्या वेळेस ते युद्धाला सुरुवात झाली, एका नावाचे दोघ जण एका कुटुंबामध्ये. द्रोणाचार्याच्या पुत्राचं नावही अश्वत्थामा होतं आणि हत्तीचंही नाव अश्वत्थामा होतं. दोघांचंही नाव अश्वत्थामा असल्यामुळं अश्वत्थामा नावाचा हत्ती मृत्युमुखी येऊन जंगलामध्ये पडला रणांगणात. सेनापतीनं पाहिलं आणि द्रोणाचार्याला बातमी देण्यासाठी तंबूकडे धाव घेतली. द्रोणाचार्य आत बसलेले होते. हा सेनापती गेला, प्रणाम, आदेश. मल्ल्या मल्ल्या द्रोणाचार्यानं जे पूजास्थानी बसलेले होते थोडस विरक्त झाले. अश्वत्थामा रणांगणामध्ये मृत्युमुखी पडलाय, पण ऐकण्यामध्ये गैरसमज झाला की पुत्र अश्वत्थामा गेला का हत्ती अश्वत्थामा गेला. आणि सेनापतीने सांगितलं नाही की हत्ती अश्वत्थामा रणांगणामध्ये पडला, यानेही सांगितलं नाही. मग लोक जर सांगत असतील तर त्याच्यावर सुद्धा थोडासा विश्वास नाही ठेवला पाहिजे. त्याची मूलभूत क्रिया, त्याचा मूलभूत पाया, त्याचा मूलभूत विषय काय आहे हे ऐकलं पाहिजे आणि मग नंतर पुढचा विचार केला पाहिजे. त्याने सेनापतीनं अश्वत्थामा रणांगणामध्ये मेला म्हणलं की जाग्यावर द्रोणाचार्यानं प्राण सोडला. जाग्यावर द्रोणाचार्याचा प्राण गेला की मग मात्र तोच सेनापती माघारी पळत आला आणि त्या सेनापतीनं माघारी येऊन सांगितलं, द्रोणाचार्यांचा क्षणार्धामध्ये आताच तंबूमध्ये बसल्याच ठिकाणी देहांत प्रायश्चित्त झालं. म्हणल्या म्हणल्या भय वाटलं आणि त्या भीतीपोटी अश्वत्थामानं अंगणामधली माती उचलली आणि क्रोधित होऊन एक शपथ घेतली, ज्याच्यामुळे माझ्या बापाचा मृत्यू झाला मी त्याला अजिबात सोडणार नाही. हातात माती घेतली आणि माती हातामध्ये टाकली की थैमान झाली. तो अश्वत्थामा फिरू लागला. म्हणून माणसाचा काम आणि माणसांचं क्रोध हे माणसाला विजय प्राप्त करू देत नाही. हे मातीला नेऊन मिसळतं, मातीला. क्रोधायुक्त झालेल्या अश्वत्थाम्याने शपथ घेतली, उद्याची सकाळ होईपर्यंत पाच पांडव जिवंत राहणार नाही. पाच पांडवाचा मृत्यू, एक द्रोणाचार्य गेले, त्यांच्या मोबदल्यामध्ये पाच पांडव जातील. पण यामध्ये पांडवाचा काहीच दोष नव्हता. रात्रीच्या प्रहराला आज अश्वत्थामा येणार आणि पांडवाचा मृत्यू करणार, पण पांडवाच्या बाजूने भगवान परमात्मा उभा होता. म्हणून देव तारी त्याला मारील कोण आणि देव मारी त्याला तारील कोण.